बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीत शेतकऱ्याने उभारलाय संत्रा प्रक्रिया प्रकल्प. शेतकरी नवीन कुमार पेठे यांनी हा प्रकल्प उभारला आहे. नवीन कुमार यांच्या संत्र्याला देशासह विदेशातही आता जोरदार मागणी आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारलेला आहे. या ठिकाणी फक्त देशातच नाही तर विदेशात सुद्धा याला आता मागणी होतीये. शेतकरी नवीन कुमार पेठे यांनी हा प्रकल्प उभारलाय.
आली की आपलं स्वतःचं माल आपण स्वतः मार्केटिंग केलेलं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त रेट मिळू शकतात. त्यामुळं मी हा युनिट उभारलेला आहे. 2021ला अपेडामार्फत अपेडाच्या सहकार्यानं मी हा युनिट उभारलेला आहे. करीब अडीच कोटीचा हा युनिट आहे आणि मला 40% याची सबसिडी पण मिळालेली आहे. आता माझा जो संत्रा आहे हे पूर्ण देशात तर जातच जातं आणि नेपाळ आणि भूतान आणि बांगलादेशला सुद्धा जातो. दर्जेदार संत्र्यामुळं मला भाव पण चांगला मिळत आहे.
बातमी आहे अहिल्यानगरमधून.